नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 12 एप्रिल 2025, वार आहे शनिवार. तर आज आलेली आहे चैत्र पौर्णिमा. यासोबतच आज शनिवार देखील आहे आणि त्यासोबतच आज हनुमान जन्मोत्सव देखील आहे. तर आजचा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे आणि त्यामुळे आज होतील तितक्या हनुमानांच्या, त्यासोबतच माता लक्ष्मी, भगवान विष्णूंच्या देखील सेवा आपल्याला करायच्या असतात. अतिशय महत्त्वाचा हा आजचा दिवस आहे. तर आजच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि त्यामुळेच या दिवशी आपण तिच्या काही सेवा केल्या तर नक्कीच तिचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, समस्या, संकट असतील तर त्या दूर होतात. तर आजच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा या करत असतो. तर संध्याकाळी आज आपल्याला असाच एक उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर तो केव्हा आणि कसा करावा तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. विटाळ सुतक असेल तरीही तुम्ही हा उपाय करू नका. आपल्या आयुष्यामध्ये नेहमी काही वाईट घडतंय, अपयश येतं आपल्याला, प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत असेल तर हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, तरीही आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, आपली आर्थिक, शारीरिक काही अडचण असेल तर त्यासाठी आपण आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे. तर पंती ही जरा मोठीच घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तिळीचं किंवा जे असेल तुमच्याकडे ते तेल टाकायचं आहे. आपला चेहरा दिसेल असा दिवा आपल्याला घ्यायचा आहे आणि ते ज्यांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये अडचणी येत असतील त्यांनी नक्कीच हा उपाय करा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर त्या दिव्यामध्ये आपला चेहरा आपल्याला बघायचा आहे. तर रात्री 12च्या आत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. तर आपला चेहरा त्यामध्ये बघता येईल असा दिवा आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे, त्यामध्ये बघितल्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहे तर ती कमी होणार आहे, त्यातून मला मार्ग मिळणार आहे. ज्या काही माझ्या आयुष्यामध्ये अडचणी असतील तर त्यातून मला मार्ग मिळणार आहे असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हनुमानजींना प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय घरातच करायचा आहे आणि हे तेल आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये, जवळपास तुमच्या मारुती मंदिर असेल तर तिथे जाऊन आपल्याला तिथे असलेल्या दिव्यामध्ये हे तेल टाकायचं आहे आणि पंतीही देखील आपल्याला तिथेच ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला मारुतीला प्रार्थना करायची आहे. ज्या आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी चालू असतील, ज्या काही समस्या असतील, संकट असतील तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हे सर्व करत असताना कोणाशी देखील बोलू नये. त्यानंतर मनामध्ये सकारात्मकता आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे जेव्हाही आपण हा उपाय करू तर तेव्हा सकारात्मकता आपल्या मनामध्ये ठेवायची आहे. आपण कोणतेही जेव्हा उपाय करत असतो तर तेव्हा आपल्या मनामध्ये नेहमी सकारात्मकता ठेवावी. नक्कीच आपल्याला त्या उपायाचा फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. आणि त्याप्रमाणेच आपल्याला आज देखील हा उपाय करत असताना आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार ठेवायचा आहे. नेहमीच चांगले होते.
तर रोज देखील तुम्ही घरामध्ये हनुमान चालिसा, मारुती स्तोत्रमचे पठण किंवा श्रवण करू शकता. अतिशय प्रभावी आहे. रोज तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट हे दूर होतील. तर मोठ्या आवाजाने आपल्याला हे पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे, ज्यामुळे मुलांच्याही आपल्या कानी पडेल. तसेच रोज जमेल तर तुम्ही मारुती मंदिर जवळ असेल तर तिथे जाऊन रोज मारुती मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्या. आणि त्यानंतर आज हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा आणि शनिवार देखील आहे आणि त्यामुळेच आज आपल्याला पिंपळ वृक्षाचीही सेवा आणि पूजा करायची आहे. तर पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असतात आणि त्यामुळे आजच्या दिवशी पिंपळ वृक्षाची देखील आपल्याला सेवा आणि पूजा करायची आहे. दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही पिंपळ वृक्षाची सेवा आणि पूजा करू शकता. यासोबतच आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, संकट असतील त्या कमी होण्यासाठी दर शनिवारी देखील तुम्ही पिंपळ वृक्षाला जल अर्पण करू शकता. तर जल थोडंसं एक तांब्या पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमच कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला पिंपळ वृक्षाला दर शनिवारी अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत. 7 किंवा 11 किंवा 21 जितक्या जमतील तितक्या तुम्ही प्रदक्षिणाही घालू शकता. प्रदक्षिणा घालत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. फक्त जल अर्पण करत असताना संध्याकाळी 6च्या आतच जल अर्पण करावे. जल अर्पण करून झाल्यानंतर पिंपळ वृक्षाला स्पर्श देखील करायचा आहे. पिंपळ वृक्षाचे हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही रोज त्याला जल अर्पण देखील करू शकता आणि काही सेवा देखील करू शकता. तर यामुळे तुमच्या सर्व अडचणी या दूर होतात. तर आज संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप देखील टाकू शकता. 2 वातींची एक वात टाकायची आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि पिंपळ वृक्षाजवळ आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. फक्त दिव्याची वात ही दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला करावी. यासोबतच प्रदक्षिणा घालायची आहे 7, 11, 21 आणि त्याला स्पर्श करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. तर अशी ही साधी सोपी सेवा आपल्याला आज संध्याकाळी करायची आहे. तर अवश्य तुम्ही आज चैत्र पौर्णिमा, hanuman janmotsav आणि शनिवार देखील आहे, तर अवश्य तुम्ही हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा, अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.